हॅलो फ्रेंड्स, तुमचं वृषालीज किचन किंगडममध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मराठवाडा स्पेशल सुशिला रेसिपी. चला तर आपण बनवूया. सुशिला रेसिपी तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे मुरमुरे, बटाटा, हिरवी मिरची, शेंगदाणे, टमॅटो आणि कोथिंबीर. सुशिला रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, हे मुरमुरे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. पाण्यामध्ये टाकल्याबरोबरच हे आपल्याला काढून घ्यायचे आहे चाळणीमध्ये. ही रेसिपी खूप छान होते आणि मराठवाड्यामध्ये नेहमी बनवल्या जाते ही रेसिपी. हे बघा, आपण हे मुरमुरे पाण्यामधून काढलेले आहेत. हे अशा प्रकारे होतात, खिले खिले होतात हे चांगले मोकळे मोकळे. त्यासाठी आपल्याला कढई ठेवायची आहे गॅसवर. याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. हे सनफ्लॉवर ऑइल आहे, तुम्ही कुठलंही वापरलं तरी चालते. याच्यामध्ये आपण टाकणार आहे शेंगदाणे. हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत छान प्रकारे. हे बघा, आपले शेंगदाणे झालेले आहेत, हे आपण काढून घेऊया. याच्यामध्ये टाकणार आहे आपण बटाटा. बटाट्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल टाकायचं, हे मीठ टाकायचं आहे. छान चव लागणार आहे बटाट्याला. हे बघा, आपला बटाटा झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. याच्यामध्ये याच तेलामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे मोहरी, जिरं आणि हिरवी मिरची.
याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला टोमॅटो. टोमॅटो छान प्रकारे आपल्याला शिजू द्यायचा आहे हा. याच्यामध्ये टाकणार आहे आपण थोडीशी हळद. याच्यामध्ये टाकून घेणार आहे आपण बटाटा. तुम्ही याच्यामध्ये कांदाही टाकला तरी चालतो, मी स्किप केलेला आहे. याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे हे भिजवलेले मुरमुरे आणि हे आपण तळून घेतलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि लिंबाचा रस टाकायचा आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रेसिपी खूप छान होते आणि तुम्ही घरी एक वेळ नक्की करून बघा. आपल्याला हे 2 मिनिटासाठी असे शिजू द्यायचं आहे. हे बघा, आपले 2 मिनिटं झालेले आहे. आपण हे काढून घेऊया त्यातून. ही बघा, आपली रेसिपी छान झालेली आहे. याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हे बघा, आपली रेसिपी झालेली आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया ही. हे बघा, आपली प्लेट रेडी झालेली आहे सुशिला रेसिपी. तुम्ही लिंबू घेऊन खूप छान लागते ही रेसिपी आणि एक वेळ घरी नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली म्हणून. हे बघा, आपली रेसिपी किती छान झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी घरी एक वेळ नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली म्हणून. तुम्हाला ही माझी रेसिपी जर आवडली असेल तर तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून जी माझी नवीन रेसिपी येणार आहे त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येणार आहे.